बंद घराचे कुलूप तोडून सत्तर हजारांची चोरी, पोलिसांनी चोवीस तासात आरोपीला पकडले. मेशी फाटा, तालुका देवळा येथे बंद घराचे कुलूप तोडून सत्तर हजार रुपयांची चोरी करणाऱ्या आरोपीला देवळा पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात मुद्देमालासह अटक केली. पोलिसांच्या या तत्पर कारवाईचे परिसरात कौतुक होत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सात मार्च रोजी रात्री नऊ वाजून तीस मिनिटाच्या सुमारास सोनाली रवींद्र सोनवणे या आपल्या कुटुंबासह घराशेजारी कांदा चाळीत झोपल्या असताना अज्ञात व्यक्तीने संधी साधून त्यांच्या घराचे कुलूप तोडले. त्यानंतर चोरट्याने घरातून रोख सत्तर हजार रुपये लंपास केले. चोरीचा उलगडा झाल्यानंतर सोनवणे यांनी देवळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. पोलीस निरीक्षक सार्थक नेहते आणि कळवण उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली श्वान पथक आणि गुन्हे तपास पथकाने घटनास्थळी तपास केला. श्वान पथकाने संशयित गणेश बापू शिंदे, राहणार मेशीफाटा यांच्या घरापर्यंत माग दाखवल्याने पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली. तपासात त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि चोरी केलेले सत्तर हजार रुपये पोलिसांच्या स्वाधीन केले. या जलद तपास कार्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या पथकाचे कौतुक केले. तसेच परिसरात देवळा पोलिसांचे कौतुक होत आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सार्थक नेहते, उपनिरीक्षक दामोदर काळे, हवालदार भास्कर सोनवणे, इंद्रजित बर्डे, नितीन बाराहाते, संजय मोरे, पोलीस अंमलदार संदीप चौधरी आणि श्रवण शिंदे यांच्या पथकाने केली. एस नाईन टीव्ही प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाट.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.